मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर मार्केटमधून पैसे कमवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग शिकणार आहोत. बरेच लोक नवीन असतात शेअर मार्केटमध्ये, त्यांना काहीतरी करिअर करायचं असतं, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून त्यांना आपल्या भविष्यासाठी चांगला Income कमवायचा असतो, त्यांना मोठा कॉर्पस जनरेट करायचा असतो. पण शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे नवीन लोकांना बऱ्यापैकी समजत नाही, किंवा जे लोक ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये काम करतायत ते पण लोक बऱ्यापैकी कन्फ्यूज असतात की मला कशा पद्धतीने ॲक्च्युअलमध्ये प्रोफेशनली शेअर मार्केटमध्ये पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये शेअर मार्केटमध्ये पैसा कमवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग मित्रांनो शिकणार आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांना सांगतो की आपल्या ह्या यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आपण शेअर मार्केटचे नवीन नवीन टॉपिक आपण दर आठवड्याला ह्या चॅनलवरती शिकवत असतो आणि आपल्या जवळच्या घरातल्या मेंबरला सुद्धा मित्रांनो आपला हा शेअर मार्केटचे व्हिडिओ पाहायला त्यांना सांगा, त्यांनाही sharemarket शिकून शेअर मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने त्यांना काम करू द्या. तर मित्रांनो काय असतं सगळ्यात महत्त्वाचं, शेअर मार्केटमध्ये बघतो आपण की दोन प्रकारे काम करता येतं, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट. आलं लक्षामध्ये? आता ज्या लोकांना शेअर मार्केटमध्ये फुल टाईम करिअर करायचं आहे किंवा त्यांना काही दिवसानंतर त्यांना जॉब बंद करून शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगमध्ये यायचं आहे, प्रोफेशनली त्यांना करिअर करायचं आहे, अशा लोकांनी व्यवस्थित प्रोफेशनली sharemarket शिकून ट्रेडिंग करूनही दरम्यानाला बरेच लोक चांगल्या पद्धतीने आता शेअर मार्केटमध्ये प्रोफेशनली काम करतायत. पण जे लोक ऑलरेडी व्यवसायामध्ये असतात किंवा जे लोक ऑलरेडी त्यांना स्वतःचा बिझनेस आहे, त्यांना दिवसभर काम असतं, किंवा जे लोकांचा जॉब ऑलरेडी चालू आहे, चांगल्या जॉबचं त्यांना पॅकेज आहे, तर ज्या लोकांसाठी मित्रांनो ऑलरेडी एक प्रोफेशन चालू आहे किंवा एक इन्कम सोर्स त्यांचा चालू आहे, अशा लोकांसाठी सगळ्यात सोपा शेअर मार्केटचा पर्याय म्हणजे काय करायचं की त्यांनी दर महिन्याला एक अमाऊंटची म्हणजे एक आपल्या सर्व कुटुंबाचा Income कॅल्क्युलेट करायचा. शेअर मार्केटमध्ये दोन पद्धतीने त्यांनी काम करायचं, लमसम आणि SIP अशा दोन पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायची. ज्या आणि सगळ्यात चांगलं सांगतो बघा तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्ही आपल्या करिअरवर फोकस करा. जो जॉब करताय तो जॉब बऱ्याच मी सगळ्या लोकांना सांगतो की जॉब सोडून तुम्ही sharemarket करू नका किंवा बिझनेस बंद करून sharemarket करू नका. जॉब चालू राहू द्या, तुमचा बिझनेस चालू राहू द्या, तिकडनं तुम्ही स्वतःचा Income वाढवा. दर महिन्याला जेवढं कुटुंब, सगळं कुटुंब मिळून जेवढं तुम्ही कमवताय त्यातला फक्त 20 ते 25% तुम्ही पैसा काय करा, शेअर्स मार्केटमध्ये SIPच्या माध्यमातून टाका. आता कुठले शेअर्स घ्यायचे, काय करायचं, एक तर म्युच्युअल फंड घ्या किंवा निफ्टी 50च्या डायरेक्ट 50 शेअर्समध्ये डायरेक्ट तुम्ही निफ्टीच्या 50 कंपन्या घ्या किंवा निफ्टी 50मधल्या टॉपच्या 20 कंपन्या घ्या वेगवेगळ्या सेक्टरच्या. तुम्ही निफ्टी 50ची लिस्ट टाकली सर्चमध्ये गुगलला की त्याच्यामध्ये सगळ्या कंपन्या येतील. तुम्हाला वाटतात की बाबा हा हा ह्या ओळखीच्या कंपन्या आहेत, आपल्या ह्या वेगवेगळ्या सेक्टरच्या कंपन्या आहेत. गुगलला गेले तरी एकदम सिम्पल 20-25 चांगल्या कंपन्यांच्या शेअर्स घ्या, दर महिन्याला शेअर्स घेत राहा. कारण बघा तुम्ही कुठलेही 3 वर्ष 5 वर्षाचं ॲव्हरेज जर घेतलं शेअर मार्केटचं मित्रांनो, sharemarket कधीच मायनसमध्ये नाही आहे. आलं लक्षामध्ये? बाकीचं खूपच दिवसभर घालवण्यापेक्षा, ट्रेडिंग समोर स्क्रीन समोर बसण्यापेक्षा तुम्ही दर महिन्याला 20 ते 25% अमाऊंट आपल्या मंथली सॅलरीचा किंवा मंथली बिझनेसच्या इन्कमचा एक शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्म तुम्ही 10 वर्ष टाकत राहिला. प्लस आत्ता जेवढी आपल्या बँकमध्ये FD असेल किंवा बाकीचं गोल्ड असेल किंवा बाकीची रिअल इस्टेटची संपत्ती असेल तर त्याच्यातली काही लमसम अमाऊंट म्हणजे 25 लाख, 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी, जी काही तुमच्या पोर्टफोलिओमधली म्हणजे तुमच्या टोटल संपत्तीच्या जर 25% हिस्सा जर तुम्ही इक्विटीमध्ये चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये जरी आत्ता ट्रान्सफर करू शकला मित्रांनो, मी नेहमी सांगतो 50% रिअल इस्टेट ठेवा, 25% तुम्ही गोल्ड ठेवा, 25% तुम्ही इक्विटी ठेवा. म्हणजे तुमचं काय होतं, रिस्क डायव्हर्सिफाईड होते, संपत्ती डायव्हर्सिफाय होते आणि sharemarket हे लिक्विड आहे, म्हणजे कधीही आपल्या उशाला पैसे आहेत. काय होतं, आपल्या रिअल इस्टेटमध्ये आपल्याला ॲक्च्युअलमध्ये पैसे ज्यावेळेस लागतात, मग हजारो एकराचा मालक असतो, 100 एकराचा मालक असतो, पण वेळेला त्याच्याकडे पैसे नसतात. आणि चांगली डील किंवा चांगल्या संधी असतात मित्रांनो मार्केटमध्ये खूप, की ज्या आपल्याला बिझनेसच्या माध्यमातून किंवा गुंतवणुकीच्या माध्यमातून मोठे रिटर्न्स मिळू शकतात, पण त्यावेळेस आपल्याकडे कॅश नसते. त्याच्यामुळे आज कॅश is king आहे. ज्याच्याकडे कॅश आहे, ज्याच्याकडे लिक्विड पैसा आहे, तो आज आजच्या काळामध्ये मार्केटमध्ये मित्रांनो किंग आहे. त्याच्यामुळे काय करा, उगाच नुसतंच रिअल इस्टेटचं भरमार करू नका. आज माझाही रिअल इस्टेटचा बिझनेस आहे, मी काय रिअल इस्टेटच्या विरोधामध्ये नाही आहे, पण रिअल इस्टेट एक ठराविक आपली ह्याच्यामध्ये पाहिजे संपत्तीच्या आपल्या 50% ठीक आहे. टोटल संपत्तीचं आपलं कॅल्क्युलेट करायचं व माझी नेटवर्थ काय आहे त्याच्या 50% रिअल इस्टेट ठीक आहे. बाकीची रिअल इस्टेट थोडी विड्रॉल करा, 25% इक्विटीमध्ये शिफ्ट करा, 25% गोल्डमध्ये शिफ्ट करा. आपण म्हणतो माझं आहेत की माझे आहेत की शेअर्स, माझे आहे की गोल्ड, पण ते काय 1% अर्धा टक्का तुमच्या टोटल संपत्तीच्या तुमच्या शेअर्स असून काय उपयोग आहे का? टोटल संपत्तीच्या 1% अर्धा टक्का गोल्ड असून काय उपयोग आहे का? तसं नाही होणार. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे शेअर मार्केटमधून पैसा कमवण्याचा, की आपल्या टोटल संपत्तीच्या 25% हिस्सा इक्विटीमध्ये निफ्टी 50मधल्या कंपन्यांमध्ये जरी टाकला, टॉपच्या 25 कंपन्यांमध्ये तरी मित्रांनो चांगले आहे. दर महिन्याला SIPच्या माध्यमातून पैसे टाकत राहा त्याच कंपन्यांच्या शेअर्समध्ये. 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर तो पैसा तुमच्यासाठी काम करेल. महिन्याचे खर्च, तुमचे डिव्हिडंड बोनस खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये Income होईल. जास्त डोकं ताणण्याची किंवा जास्त एकदम डिटेलमध्ये शिरण्याची त्याच्यामध्ये तुम्हाला आवश्यकता नाही आहे. हां, पण ज्यांना एकदम व्यवस्थित प्रोफेशनली करिअर करायचं आहे, व्यवस्थित करायचं आहे, ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट पण शिकून घ्या. इन्व्हेस्टमेंट जरी करायची असेल तुम्हाला लॉंग टर्म किंवा ट्रेडिंग करायचं असेल तर प्रोफेशनल नॉलेज असणं मित्रांनो खूप गरजेचं आहे. व्यवस्थित प्रोफेशनली शिकून माहिती घेऊन मार्केटमध्ये काम करा. न शिकता काम केलं, अर्धवट नॉलेजने काम केलं, बरेच लोक ट्रेडिंग सुरू करतात, एक्साइटमेंटमध्ये जातात, फ्युचर ऑप्शनने सुरुवात करतात आणि मग मार्केटमध्ये लॉस होतो आणि मग मार्केटला निगेटिव्ह किंवा मग मार्केटमधून बाहेर पडतात. आज 15 कोटी डीमॅट अकाउंट आहेत भारतामध्ये, फक्त 3 कोटी डीमॅट अकाउंट ॲक्टिव्ह आहेत, 12-13 कोटी डीमॅट अकाउंट बंद आहेत. का तर अर्धवट नॉलेजने शिरले ट्रेडिंगमध्ये, फ्युचर ऑप्शनमध्ये लॉस केला आणि आता बंद पडले अकाउंट. येते लक्षामध्ये तुमच्या? तर आपल्याला तसं करायचं नाही. लॉंग टर्ममध्ये खूप आज भारतामध्ये भरपूर कुटुंब अशी आहेत की आज डिव्हिडंड बोनसवर जगतायत, मस्त समुद्रकिनारी फिरून मित्रांनो लाईफ एन्जॉय करतायत, पुस्तकं वाचतायत, इन्व्हेस्टर आहेत ते लोक, पैसा त्यांच्यासाठी काम करतोय. येते लक्षामध्ये? आपल्यालाही स्मार्ट वर्क करायचं आहे, आपल्याला आर्थिक साक्षर बनायचं आहे. आणि आपल्या सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपला ज्या लोकांनी अजून आपला cource केलेला नाही आहे अशा लोकांसाठी मी सांगतो, आपला एक शेअर मार्केटचा cource आहे, master in trading and investment. 3 महिन्याचा cource आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने मित्रांनो आपला हा cource अवेलेबल आहे. आपला ऑफलाईन हायब्रिड बॅचसुद्धा आहे, म्हणजे पुण्यामध्ये 5 दिवस तुम्ही आपल्या हेड ऑफिसला यायचं, पुण्यामध्ये तुम्ही इथं शेजारी राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे. तर 5 दिवस ऑफलाईन यायचं पुण्यामध्ये हेड ऑफिसला आणि मग बाकी 3 महिने तुम्हाला घरी ऑनलाईन शिकवलं जातं किंवा पूर्णपणे आपला ऑनलाईन कोर्ससुद्धा आहे 100%. तर त्याच्यासाठी आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आपल्या मास्टर कोर्सची, तर तिथे जाऊन तुमचं नाव, मोबाईल नंबर भरा, आपली टीम तुम्हाला सगळे व्यवस्थित समजावून सांगेल. आणि आपला भारती शेअर मार्केट नावाने एक नंबर सेव्ह करून घ्या, 7057101010 ह्या नंबरवरती मित्रांनो कॉल करा, आपल्या कोर्सची माहिती घ्या, व्यवस्थित शिकून प्रोफेशनली काम करा.
आणि आणखीन महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही आपली भारती बिझनेस ग्रुपची फ्रँचायझी घेऊन आपल्या भारती बिझनेस ग्रुपसोबत आपल्या sharemarket courses असतील किंवा आपले बिझनेस ट्रेनिंग कोर्सेस असतील, आपले प्रोग्राम असतील किंवा आपलं रिसॉर्ट असेल, आपलं रिअल इस्टेट असेल, आपली सॉफ्टवेअर कंपनी आहे, मीडिया मार्केटिंग डिपार्टमेंट आहे, अशा वेगवेगळ्या व्हर्टिकलमध्ये तुम्ही आपल्या भारती बिझनेस ग्रुपची फ्रँचायझी घेतली, एक फ्रँचायझी घेतली, तुम्ही सगळ्या कंपन्यांमध्ये मित्रांनो काम करू शकता आणि एक चांगला बिझनेस तुमचा स्वतःचा माझ्यासोबत भारती बिझनेस ग्रुपसोबत मित्रांनो सुरू करू शकता आणि दर महिन्याला एक चांगला इन्कम सोर्स तुमचा होऊन जाईल. आपली फ्रँचायझी तुम्ही पार्ट टाईम किंवा फुल टाईम दोन्ही पद्धतीने मित्रांनो मॅनेज करू शकता. फ्रँचायझीची सुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि येत्या शनिवार रविवारी आपल्या भारती रिसॉर्टला मित्रांनो पुण्यामध्ये माझा सक्सेस सिक्रेट नावाचा प्रोग्राम आहे, success secret of business and life. तर तुमच्या घरच्या फॅमिलीला म्हणजे हजबंड वाईफ सोबत या त्या प्रोग्रामला मित्रांनो, एवढा पॉवरफुल प्रोग्राम असतो. 2 दिवसामध्ये मी तुम्हाला आणि मी स्वतः तुम्हाला 2 दिवस तुमच्यासोबत असतो, तुम्हाला प्रॉपर सगळ्या गोष्टी शिकवतो की मी स्वतः कशा पद्धतीने इथपर्यंत आलो, मला कुठल्या आयुष्यामध्ये अडचणी आला, मी कशा पद्धतीने त्याला सामोरे गेलो, main main strategy, marketing strategy, branding strategy, आपली कंपनी, आपला टर्नओव्हर आपण 100 कोटी 1000 कोटी कसा घेऊन जाऊ शकतो, आपल्या कंपनीचा आपण IPO कसा लॉन्च करू शकतो, आपण कशा पद्धतीने प्रोफेशनली स्टेप बाय स्टेप आपली बिझनेस सेट केला पाहिजे, आपल्या बिझनेसचं स्ट्रक्चर कसं आपण डेव्हलप केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला आपल्या सक्सेस सिक्रेटमध्ये डिटेलमध्ये मी स्वतः शिकवणार आहे. तर येत्या शनिवारी रविवारी आपली पुढच्या बॅच आहे आपली. आता सक्सेस सिक्रेटची सुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर नक्की भारती रिसॉर्टला एकदा सगळ्यांनी भेट द्या, सक्सेस सिक्रेटला या, एकदा आपल्या रिसॉर्टला फिरायला या, एन्जॉय करायला या मित्रांनो आपल्या फॅमिलीसोबत. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती पाहिजे ते देखील मला मित्रांनो कमेंटमध्ये कळवा. परत भेटू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.